छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटविण्याची मागणी केली. तसं पत्र संभाजीराजे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना लिहिले. पण हे प्रकरण नेमकं आहे तरी काय? या पत्रात नेमकं काय म्हटलंय, चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. संभाजीराजेंनी काय पत्र लिहिलंय पाहूयात. हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणून एक संरचना काही दशकांपूर्वी उभारण्यात आली. सदर वाघ्या कुत्रा नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही. भारतीय पुरातत्व विभागाने देखील सदर समाधी संरचना व वाघ्या कुत्र्याचे ऐतिहासिक महत्त्व याबाबत त्यांच्याकडे कोणतीही ऐतिहासिक माहिती व पुरावे उपलब्ध नसल्याचे स्पष्टोक्ती दिलेली आहे. समस्त भारतवासियांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत एका कपोलकल्पित कुत्र्याची समाधी व पुतळा उभारणे हे महाराष्ट्राचं दुर्दैव, श्रद्धेची कुचेष्टा व महान युग प्रवर्तक श्री छत्रपती शिवाजी महाराजांची घोर प्रतारणा आहे. कोणतीही ऐतिहासिक पार्श्वभूमी व महत्त्व नसलेली सदरील वाघ्या कुत्रा समाधी नामक संरचना हे दुर्गराज रायगडवरील अतिक्रमण असून राज्य शासनाच्या धोरणानुसार एकतीस मे दोन हजार पंचवीस अखेरीपर्यंत सदरील अतिक्रमण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळावरून व दुर्गराज रायगडवरुन कायमस्वरूपी हटविण्यात यावे याकरिता माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्र्यांकडे पत्र लिहून मागणी केली. आता या मागणीमुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण यातून या समाधीला विरोध करणारे आणि ही समाधी काढून टाकण्याची मागणी करणारे असे दोन गट तयार झालेत. पण संभाजीराजेंच्या या मागणीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.